नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शेतकरी आणि त्यांच्या बैलांमधील नाते साजरे करणारा सण म्हणजेच बेंदूर या सणाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आधुनिकतेचे वारे कितीही वाहत असले तरी शेतीचे महत्त्व आजही अबाधित आहे. बहुतांश भागात आजही शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. महाराष्ट्र राज्य हे देशातील एक प्रगतिशील राज्य आहे. उद्योग व्यवसायात महाराष्ट्र आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे शेतीही महाराष्ट्रात जोमाने केली जाते. आधुनिकतेमुळे खूप बदल झाले असले तरी काही पारंपरिक साधने आजही शेतीसाठी वापरली जातात. पुरातन काळापासून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन केले जाते. शेतीच्या बहुतांश कामामध्ये शेतकरी बैलांचा वापर करतात. वर्षभर हे बैल आपल्या मालकांसाठी शेतात राबतात. शेतकरीही आपल्या बैलांची पोटच्या पोराप्रमाणे काळजी घेतात. प्रेमाने त्यांचा सांभाळ करतात. आपल्या या बैलांच्या अपार कष्टाची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करतात. बेंदूर सणाला बैलपोळा सण असेही म्हणतात. बेंदूर हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि महत्त्वाचा सण आहे, जो शेतकरी समुदायाशी जवळून जोडलेला आहे. हा सण बैलाभोवती फिरतो, जो शेतकऱ्याच्या घरातील कुटुंबातील सदस्य मानला जातो, कारण त्याची दैनंदिन शेतीविषयी कामे महत्त्वाची असतात. श्रावण महिन्यातील विशिष्ट दिवशी साजरा केला जाणारा बेंदूर हा सण ग्रामीण भागात खूप महत्त्वाचा आहे. हा सण शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बैलांच्या सेवेबद्दल आणि योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचा सन्मान करण्याचा एक मार्ग आहे. बेंदूर सण हा एका प्रथेचं प्रकटीकरण आहे, ज्यामध्ये सर्व पाळीव प्राणी कुटुंबाचा एक भाग म्हणून साजरे केले जातात. हा सण पावसाळ्यात येतो, जेव्हा शेतीची कामे संपलेली असतात आणि शेतकरी काहीसा विसावलेला असतो. शेतीच्या उद्देशाने वाढवलेल्या आणि ठेवलेल्या गुरांचा सन्मान करण्यासाठी लोक दरवर्षी बेंदूर उत्सव साजरा करतात. परंपरेने शेतकऱ्याला त्यांच्या शेतीत कामात मदत करणाऱ्या बैलांना सजवले जाते. त्यांना विशेष अन्न दिले जाते. हा सोहळा महाराष्ट्र बेंदूर म्हणून ओळखला जातो, जो शेतकरी समुदाय मोठ्या उत्साहाने पाळतात.
आता आपण पाहूया बेंदूर सण कधी साजरा करतात. बेंदूर किंवा पोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. महाराष्ट्रात बेंदूर हा सण तीन वेगळ्या वेगळ्या तिथींना साजरा होतो. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला महाराष्ट्रातील पश्चिम भागातील काही ठिकाणी कर्नाटकी बेंदूर साजरा करतात. यानंतर येणाऱ्या आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महाराष्ट्रीय बेंदूर साजरा करतात. महाराष्ट्रातील बहुतांश भागात महाराष्ट्रीय बेंदूर साजरा केला जातो. तर श्रावण महिन्यातील अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो. साधारण विदर्भात बैलपोळा साजरा होतो. आता आपण पाहूया वेगळ्या वेगळ्या तिथींना बेंदूर सण साजरा करण्याची कारणे कोणती आहेत. बेंदूर हा सण पावसाळ्यात साजरा होतो. उन्हाळा संपत आला की शेतीची मशागतीची कामे पूर्ण होतात. पावसाळा सुरू झाला की शेतातील पेरणी व लावणीची कामे सुरू होतात. मुसळधार पावसाला जशी सुरुवात होते तशी शेतातील बहुतांश कामे पूर्ण झालेली असतात. शेतकऱ्याला थोडी उसंत मिळालेली असते. याच दरम्यान शेतकरी आपल्या बैलांच्या अपार कष्टाची जाणीव ठेवून बेंदूर सण साजरा करतात. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी पावसाला सुरुवात होत नाही. केरळ किनारपट्टीवरून आलेला पाऊस आधी पश्चिम महाराष्ट्रात दाखल होतो. यानंतर पुढे मध्य महाराष्ट्रात सरकतो आणि तसाच तो पुढे विदर्भात जातो. पाऊस टप्प्याटप्प्याने पुढे सरकतो. यामुळे त्या त्या भागातील शेतीची कामे त्या अनुषंगाने पूर्ण होतात. या भौगोलिक कारणामुळे कदाचित तीन वेगळ्या वेगळ्या तिथींना महाराष्ट्रातील बेंदूर, पोळा सण साजरा करतात. या सणांची नावे आणि साजरी करण्याची तिथी जरी वेगळी असली तरी बेंदूर सण साजरा करण्याची पद्धत आणि त्यामागील भावना एकच आहे. आता आपण पाहूया बेंदूर सणाचा इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व. बेंदूर हा भारतातील कृषी परंपरेत रुजलेला एक प्राचीन सण आहे. विशेषतः महाराष्ट्रात, जिथे बैलांना कुटुंबाचा भाग मानलं जातं. शेतकरी या प्राण्यांबद्दल खोल आदर आणि प्रेम दाखवतात. शेतीमधील त्यांची महत्त्वाची भूमिका ओळखतात. पौराणिक कथांमध्ये बैलांना दैवी प्रतिनिधी म्हणून वर्णन केले आहे. या सणात त्यांची भक्तीने पूजा केली जाते. मराठा साम्राज्यात बेंदूर मोठ्या वैभवाने साजरा केला जात असे, जे त्याचे सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करते. हा सण आपल्याला शेतकरी आणि त्यांचे बैल यांच्यातील मजबूत बंधनाची आठवण करून देतो, जे एकत्र काम करून शेती नांगरतात आणि शेती टिकवतात. हे ग्रामीण जीवनात मानव आणि प्राण्यांमधील सुसंवाद प्रतिबिंबित करते.
आता आपण पाहूया बेंदूर आणि त्याचे निसर्गाशी असलेले नाते. बेंदूर हा एक अनोखा सण आहे जो मानव, प्राणी आणि पर्यावरण यांच्यातील नात्याचा सन्मान करतो. श्रावणाच्या पावसाळी महिन्यात साजरा केला जाणारा हा सण शेतीसाठी पावसाचे महत्त्व अधोरेखित करतो. शेतकरी त्यांना मदत करणाऱ्या बैलांना आकर्षक दागिने, फुले आणि कधीकधी सोन्या-चांदीच्या वस्तूंनी सजवून त्यांची कृतज्ञता व्यक्त करतात. नंतर सुंदर सजवलेल्या बैलांना गावातून आनंदाने मिरवणुकीने नेले जाते, जे कृतज्ञता आणि आदर्श दर्शवते. हा सण जीवन आणि उपजीविका टिकवून ठेवण्यासाठी लोक, प्राणी, निसर्ग यांच्यातील परस्पर प परस्परावलंबनाची हृदयस्पर्शी आठवण करून देतो. आता आपण पाहूया बेंदूरच्या वेळी कर करण्यात येणारे पारंपरिक पदार्थ. ग्रामीण जीवनातील साधेपणा आणि कठोर परिश्रम प्रतिबिंबित करणाऱ्या पारंपरिक पदार्थांच्या तयारीशिवाय बेंदूर अपूर्ण आहे. हे पदार्थ प्रत्येक घरात प्रेमाने तयार केले जातात आणि कुटुंबांना एकत्र करून हा सण साजरा केला जातो. बेंदूरचे लोकप्रिय प्रकार. एक पुरणपोळी. गूळ आणि मसूरच्या मिश्रणाने भरलेली गोड भाकरी तुपासोबत वाढली जाते. भाकरीसोबत बाजरी किंवा ज्वारीची भाकरी ताज्या शिजवलेल्या भाज्यांसोबत दिली जाते. शिरा. रव्यापासून बनवलेला एक पारंपरिक मिष्टान्न जो या प्रसंगी गोडवा वाढवतो. आता आपण पाहूया बेंदूर सणाची पूर्वतयारी. बेंदूर सणाच्या साधारण चार दिवस आधी मातीचे बैल घेऊन गावचे कुंभार गावोगावी तसेच शहरातही फिरतात. बहुतांश घरामध्ये मातीच्या बैलांची जोडी विकत घेतात. हल्ली काही ठिकाणी या मातीच्या बैलांना छान रंग देऊन सजवतात. बेंदराच्या आदल्या दिवशी या बैलजोडीची श्रद्धेने पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवतात. आता पाहू खांदेमळणी. बेंदराच्या आदल्या दिवशी शेतकरी आपल्या लाडक्या बैलांची खांदेमळणी करतात. यामध्ये शेतकरी आपल्या बैलांच्या खांद्याची तेल लावून मालिश करतात. त्यानंतर त्यांना गरम पाण्याने आंघोळ घालतात. यानंतर त्यांना खिचडा खायला घालतात. या खिचड्यामध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारचे धान्य किंवा डाळी आधी भिजवतात आणि मग शिजवतात. वर्षभर हे बैल आपल्या मालकांसाठी त्याच्या खांद्यावर ओझं घेऊन राबतात, म्हणूनच त्यांची खांदे खांदेमळणी करतात.
आता आपण पाहूया बेंदूर सण कसा साजरा करतात. बेंद्रा दिवशी सकाळपासून सगळ्यांची लगबग सुरू होते. सकाळी दारांना तोरण बांधतात. ही तोरण सुब्यांच्या दोरीत पिंपळाची पाने ओवून बनवतात. बेंद्रा दिवशी सकाळी घरातील सर्व जनावरे गावच्या पाणवठ्याच्या ठिकाणी म्हणजेच नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन त्यांना छान आंघोळ घालतात. जनावरांचे गोठेही स्वच्छ झाडून धुवून घेतात. बैलांना आंघोळ घालून घरी आल्यावर त्यांना सजवतात. त्यांच्या शिंगांना रंग देतात. शिंगांच्या टोकांना छान तुरे लावतात. तसेच त्यांच्या शिंगांमध्ये डाळीचे पीठ व गूळ यापासून बनवलेले कडबोळे घालतात. गळ्यात घुंगराची माळ घालतात. डोक्याला बाशिंग बांधतात. बैलांच्या अंगावर वेगळे वेगळे रंगबिरंगी छाप उठवतात. त्यांच्या अंगावर छान झुलं घालतात. बैलांच्या पायांमध्ये दोऱ्यापासून विणलेले तोडे घालतात. त्यांना नवीन व्यसन व कासरा घालतात. घरातील स्त्रिया पारंपरिक वेशात तयार होतात. घरात पुरणपोळी बनवली जाते. काही ठिकाणी करंज्या व चकल्या पण बनवतात. यानंतर घरातील सर्वजण मिळून बैलांची पूजा करतात. त्यांचे औक्षण करतात व त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. बेंद्रा दिवशी बैलांना पूर्ण दिवस आराम करायला देतात. शेतीच्या कोणत्याही कामासाठी त्यांना जुंपले जात नाही. शेतकरी आपल्या लाडक्या बैलांची या दिवशी प्रेमाने काळजी घेतात. दुपारनंतर बैलांना मिरवणुकीसाठी तयार करतात. यानंतर गावातील सर्व बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. गावातील सर्व आबालवृद्ध, लहान मुली, मुले, स्त्रिया पारंपरिक वेशात या मिरवणुकीत आनंदाने सहभागी होतात. गावच्या वेशीपर्यंत या मिरवणुका काढल्या जातात. आता आपण पाहूया कर ओलांडणे. काही ठिकाणी आजही बेंद्रा दिवशी कर ओलांडायची प्रथा आहे. यामध्ये गावातल्या काही प्रतिष्ठित मानकरी लोकांच्या बैलांकडून गावच्या वेशीवर बांधलेली कर ओलांडली जाते. गाव वेशीवर चालणारा हा एक पारंपरिक सोहळा आहे. काही गावांमध्ये बैलजोडींच्या सजावटीची स्पर्धा आयोजित केली जाते. यावेळी उत्कृष्ट सजावट केलेल्या बैलजोडीला बक्षीस दिले जाते. मिरवणुकीवरून घरी आल्यानंतर घरच्या जाणकार स्त्रिया आपल्या लाडक्या बैलजोडीवरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकतात. त्यांचे औक्षण करून त्यांना घरात घेतात. घरी आल्यानंतर सायंकाळी त्यांची दृष्टही काढली जाते.
आता आपण पाहूया शेतकऱ्यांविषयी थोडंसं. माणसाने कितीही प्रगती केली तरी अखंड मानवजातीसाठी लागणारी अन्नधान्याची गरज पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतात राबावं लागतंच. शेतकरी पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीचा योग्य मिलाप घडवून शेतात कष्ट करतात आणि अन्नधान्य पिकवतात. शेतकऱ्यांसाठी त्यांची बैलं म्हणजे जणू पोटची पोरच. आपल्या मालकांसाठी ही बैलजोड शेतात इमानाने राबते आणि याच इमानाची जाणीव ठेवून काही अंशी त्याची परतफेड म्हणून बैलपोळा किंवा बेंदूर हा सण साजरा केला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.